शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र Dadasaheb Dheple Yogeshwar कृषी यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा आपलं स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतात माझ्यासमोर हा अद्रकीचा प्लॉट आहे. मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओपासून सांगतोय, ज्या पण वेळेस तुम्हाला एखादी गोष्ट करायची, एखादं पीक करायचं असेल, भाजीपाला करायचा असेल, त्याचं प्रॉपर नियोजन करणं गरजेचं आहे. कारण की शेतीमध्ये आपण बघत आहोत खूप जास्त नुकसान होत आहे. नुकसान त्याच्यामध्ये शेतकऱ्याला कर्जबाजारीपणाला शेतकरी सामोरं जात आहे. तर ह्या गोष्टी करत असताना कुठंतरी शेतकऱ्यांनी स्वतः अभ्यास करणं गरजेचं असतं, हे मी तुम्हाला पहिल्यापासून सांगत आलेलो आहे. हा प्लॉट बघू शकता तुम्ही, एक 10 ते 15 गुंठ्याचा प्लॉट आहे. एकदम म्हणजे छान पद्धतीनं डेव्हलप झालेला आहे. या शेतकऱ्याचं खासियत म्हणजे या शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे, फर्स्ट टाईम समजा पहिल्या वेळेस अद्रक पीक घेतोय, पण पैशाच्या अभावी म्हणा किंवा जास्त खर्च न हो म्हणून स्टेप बाय स्टेप हा शेतकरी जात आहे. हे जे समजा 10-15 गुंठे सांगण्यामागचं कारण फक्त एवढंच, आता ह्या शेतकऱ्याचं पुढच्या वेळेस प्लॅनिंग समजा अर्धा ते 1 एकर करण्याचं आहे. तर का समजा त्याला आता ह्या वर्षी एक अंदाजा येऊन जाईल की अद्रक पीक हे कशा पद्धतीनं चालत असतं, त्याला खालून कसे खतं द्यावं लागतात, फवारण्या कशा घ्याव्या लागतात, या गोष्टींचा अभ्यास करणं खूप गरजेचं असतं. मी तुम्हाला पहिल्यापासून सांगत आलेलो आहे की कुठंतरी म्हणजे शेतकऱ्याला जर एखादी गोष्ट करायची तर त्यांनी स्वतः या गोष्टी अनुभवल्या पाहिजे, स्वतः प्रॅक्टिसेस करायला पाहिजे, तेव्हा कुठंतरी त्याला फायदा होईल. तर या शेतकऱ्याचा आवडला आपल्याला समजा पुढच्या वर्षी आता हा शेतकरी अर्धा ते 1 एकर अद्रक करणार आहे. सध्याच्या कंडिशनमध्ये तुम्हाला माहिती आहे सगळीकडे सडीचं, कंदकुजीचं आणि नेमॅटोडचं जास्त प्रमाण वाढलेलं आहे. पण हा छोटा प्रयोग केलेला आहे, छोट्यातून हा शेतकरी समजा स्टेप बाय स्टेप आता मोठा प्रयोग करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्हाला मी सांगण्यामागचं कारण फक्त एवढंच, ज्या पण वेळेस जेव्हा पण तुम्ही नवीन गोष्टी करत आहे, हा पण शेतकरी यांनी आतापर्यंत अद्रक घेतलेली नव्हती, पण आता अद्रक करतोय, हळूहळू जास्त करतोय. तर जी पण गोष्ट तुम्हाला करायची असली तर पहिले अभ्यास करायचा, अनुभव घ्यायचा, एक्सपिरियन्स घ्यायचा, त्याच्यातून माणसानं समोर जायचं असतं. तर सांगण्यामागचं कारण फक्त एवढंच की काही पण करा तुम्ही, फक्त स्टेप बाय स्टेप करा, अभ्यास करा, एकदम मोठी गोष्ट करू नका. म्हणजे नुकसान बी झालं तर आपल्याला त्याला जास्त काही नुकसान होणार नाही आणि फायदा झाला तर तो आपलाच होणार आहे आणि त्याच्यातून आपण जास्त प्रमाणामध्ये इन्व्हेस्ट करून पुढच्या वेळेस मोठा प्लॉट घेऊ शकतो. तर चला, धन्यवाद शेतकरी मित्रांनो. सांगण्यामागचा हेतू फक्त एवढाच आणि व्हिडिओ बनवण्यामागचा हेतू फक्त एवढाच, जे की मी तुम्हाला पहिल्यापासून सांगत आलेलो आहे की जी पण गोष्ट करत असताना स्वतः अभ्यास करणे, स्वतः अनुभव घेणे, तरच ह्या गोष्टीमध्ये उतरणे. तर चला शेतकरी मित्रांनो, अशाच पद्धतीनं नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे बघायचे असतील किंवा नवीन नवीन पिकाविषयी तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला फॉलो करू शकतात आणि आमचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला सबस्क्राईब करू शकता, ह्या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. चला धन्यवाद शेतकरी मित्रांनो.